कारभारी झालं का ना, गरम करायला ठेवलं होय.
काय हो? आता गार झाले, उशीर झाला केलेल्याला.
असं आहे का?
हा, आता गरम गरम केल्यावर खायचं.
जेवण करायचं का?
हो.
चला की मग आता लागा किती वाजले? एक वाजता आधी.
जेवा की.
हा, काय होतंय?
सर्दी झाली मग डोकं घशात नाही तोडतोय.
हाय कुठे गेली?
ऐक.
होय काय आहे की लगेच.
जेवायचं म्हणजे जेवायचं आता.
जेवायचं म्हणून जेवायचं. असं आहे बघा दुपारची जेवणाची तयारी कारभारणी नाही केली बाबा.
बेसन आणि भाकरी.
ती काल चटणी बनवली ती बी खायला तोंडी लावायला ठेवा माग.
नाही बाय, काय करायचं ठेवून.
कुठली चटणी?
तिळाची.
हा, लसणाची चटणी आज कर बरं का. त्या दादासाहेबांची राहिली ती राहिली लागा माग, आता उद्या देऊन टाकू ती पाठवून.
हो.
ध्यान राहिलं नाही लागा ती.
देऊ का बेसन?
हा दे की, वाढताय जेवायला.
आता जेवायचं का बसायचंय?
कांदा
पुरी कुठं झोपली या.
कांदा चिरा की.
कांदा विचारायचा का का बाका जेवाय वाटतं की हाय की तिथं कांदा.
त्या चटणी होय काय म्हणते आई?
नाही झालं, मला चटणी घ्यायची मला.
का तुला विसर झाली होय
मग काय तर बाय, खाऊ पण वाटत नाही, मग काय तर बाय.
बया. अण्णा जेवून गेलं का?
नाही जेवलं, गेलं तर तिकडं जेसीबी आणायला.
का जेसीबी
नवीन
रमित्रच मिळेल की पूर्ण
अगं बाय, लय पडली वची.
अगं भया, अगं भया, जरा दोघाला द्या मला थोडी सगळ्याला.
दे त्यातली मला मला दे. त्या तेलवाज घ्यायचं का कसं?
नाही तेलाची गरज नाही.
नाही ना.
हम्म. सोमा उठला,
स्वामी उठली स्वामी
सोमाना उठला, सोमाना उठला आता. जेवढी देते का नाही काय
स्वामी येते आमचं.
लय पडली.
स्वामी तिन्ही जगाचा आई भिकारी काय ग?
आई विना भिकारी.
हा, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं काय तर म्हणतात ना.
जेव का आता?
जेवा की.
आई हाय अग
झालं का?
झालं.
झालं पण जेवाय बोलवा.
या सर्वांनी जेवाय आमच्यात आज बघा पिठलं आणि भाकरी केली या आणि काय आहे तिळाची चटणी आहे मस्त अशी तोंडी लावून.
खरं सांगू तुम्हाला, पिठलं नाही पिठलंच आहे
बेसन भाकरी म्हणा, पिठलं भाकरी,
हा
पिठलं. तुम्हाला खरं सांगतो माहिती का, ती पिठलं कुठं करते ती माहिती आहे का?
हा काय
आ पहिलं पिठलं कशाला करायची माहिती आहे का तुम्हाला?
हम्म. डाळी वाटीन.
हो की, पण कशाला करायची? आपल्या गावात यात्रा आली, तमाशा भरतो.
हम्म. कार्यक्रमाला.
हा, मग ती काय करायची माहिती आहे का?
हम्म.
तिथं ती खायची करून ती कलाकार येते ती.
हम्म.
पिठलं भाकरी.
हो
कार्यक्रमाला बी लोक करते ती.
करते ती का?
हा, अशी दिंड्या वगैरे आल्यानंतर त्या लोकांना जेवायला.
अग मग ती वारीत करते ती का ती पंढरपूर वारी.
हम्म.
आ, पिठलं आणि भाकरी, बाजरीची भाकर. तसंच आता झाले बघा पदार्थ काय काय, त्या चटणी, पिठलं, कांदा, बाजरीची भाकर, लिंबू नाही तेवढं.
काकडी नाही. आहे काकडी लावायची का नाही आपल्यात?
लावत नाही बॅन वच मेथीचं शेपूचं.
बघा आईन तर लय साईल लागा.
दहा दहा रुपयाचं आणलं तर चिकट पाहिजे सुद्धा मिळत.
होय. बर.
हेच कुठून देऊ?
ऐकून घ्या पैसे, ऐकून घ्या पैसे.
हा.
होय, मी कामाला रोज जात नाही होय.
दहा नाही, दहा दहा रुपयाचे किती येतं एवढं एवढं खायापुरता येणार. तेच की खायापुरतच.
खायापुरतंच आपल्याला काही काय नाही लावाय.
मी काय नाही खायला लावायचं आहे.
हा बरोबर आहे की.
हं. मी कामाला रोज जाते ना.
नाही बाया, तुला कोण काय म्हणत. एकच मिनिट, मी आलो. बरं, जेवाय बसलो नाही अजून.
लावा.
बस बाहेर लक्ष ठेवून दे. आबांनी यांना मगाशी जेवाय दिलं. आबाचं जेवण झालंय. काय झालंय ते अजून हे झालं नाही ना. असून या जेवाय सगळेजण मस्तपैकी. दुपारचं बघा टायमिंग एकचा होत आलाय आता. आणि आता मी जेवाय बसतोय. हे का नाही काय?
हम्म, जेवा.
काय नाही काय बोलत बरं का, आपल्याला कधी जाय जेवाय बोलवत नाही. आणि हे बघा, मी अजून जेवाय बसलोच नाही, उठून गेलो.
हम्म, सकाळी काय खाल्लं?
सकाळी काय खाल्लं?
लक्ष ठेवायला लागतं जरा उघडाय ती ग.
हा, सकाळी काय खाल्लं?
सकाळी लागा कवा केलं ती नऊ वाजता.
तेच की, पण काय खाल्लं?
काय खाल्लं ती ग? पिठलं हा तुकडं, बाजरीच्या भाकरीचं तुकडं.
तुकडं.
एकच नंबर झालं पण. कशामुळे झालं असलं एक नंबर?
गेल्या होते नंबर.
केल्यावर होणारच की. तुम्ही केल्यावर काय झालं आम्हाला खायला हो? तुम्ही करायचं ना मी खायचं. या सगळेजण जेवण करायला. कोणा कोणाला पिठलं भाकरी आवडते सांगा. आईची हातची बघा ती बी. आहे का नाही कारभार ग?
हो.
हा आई.